शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते धाराशिवमधून. शेतीला पाणी देण्यावरून दोन कुटुंबात हाणामारी, तिघांचा मृत्यू. पुढले मोठे बातमी निघत आहे, बारदाना येताच सोयाबीन आवक घटली. पुढले मोठे बातमी निघत आहे, आरक्षण न मिळाल्यास सत्तेचा आनंद मिळू देणार नाही, मनोज जरांगे पाटील. पुढले मोठे बातमी निघत आहे, वैजापूर तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढले मोठे बातमी निघते आहे, लाडकी बहीण आता सावत्र झाली, लवकरच ही योजना बंद होणार, काँग्रेस खासदाराच्या दाव्याने खळबळ. पुढले मोठे बातमी निघत आहे, सोयाबीनच्या दरात पुन्हा 400 रुपयांची घसरण, शेतकरी संकटात. पुढले मोठे बातमी निघत आहे, थंडीचा कडाका वाढणार, पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते आहे, भाजप नेत्यांनी 5 एकरवरील वांग्याच्या पिकावर ट्रॅक्टर फिरवला. पुढली मोठी बातमी निघते, पीक कर्जासाठी शरीरसुखाची मागणी, बँक अधिकारी अटकेत. पुढली मोठी बातमी निघते, 2 एकरात काढले 30 टन मोसंबीचे उत्पादन, येवल्याच्या शेतकऱ्याची कमाल. पुढले मोठे बातमी निघते, कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्यावर लोकलमध्ये भीक मागण्याची वेळ, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, सरकारनं शेती पिकांचा हमीभाव ठरवावा, अभिनेते मकरंद अनासपुरे यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यात 814 कोटी रुपयांचा निधी मंजूर, नुकसान भरपाई वितरणास सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.